पुणे दक्षता विभाग व सोलापूर अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाने विक्री आणि साठा करणाऱ्या दुकानात व धाड टाकून वाहनासह रुपयांचा के जप्त केला या अन्न सुरक्षा अधिकारी उमेश भुसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अनिल मस्के अक्षय मस्के किसन लोणारी महेश गोडसे व पुरवठादार बिपिन तेजवानी यांच्या विरुद्ध सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या गुन्ह्यातील सर्व आरोपींना अटक होईल का याविषयी सांगूला शहरवासियांमधून संशय व्यक्त केला जात आहे यापूर्वी बेकायदेशीर गुटखा विक्रीच्या गुन्ह्यात मुख्य आरोपी अटक झाली नव्हती त्यास न्यायालयात अटकपूर्व जामीन मिळाला होता त्यामुळे गुटख्या या गुन्ह्या अंतर्गत आरोपींना अटक करावी अशी मागणी होत आहे याबाबत अधिक माहिती अशी शुक्रवार दोन मे रोजी पुणे दक्षता विभाग आणि सोलापूर अन्न औषध प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी बालाजी शिंदे अन्न सुरक्षा अधिकारी अधिकारी गुंजार अन्न सुरक्षा अधिकारी उमेश भुसे नमूना सहायक श्री शैल हिटनहली यांच्या पथकाने अनिल मस्के यांच्या मस्के पान शॉप मध्ये धाड टाकली यावेळी त्यांना प्रतिबंधित अन्न गुटखा साठा आढळून आला यावेळी अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाने मस्के यांचे पान शॉप गोडाऊन कारवाई करून दुकान व गोडाऊन सील केले कारवाईत चार लाख पाचशे तीस रुपयांचा गुटखा पाच लाख रुपये किमतीची एम एच बारा डी वाय त्र्याण्णव एक्क्याण्णव क्रमांकाची चार चाकी गाडी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला अन्न सुरक्षा अधिकारी उमेश भुसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अनिल मस्के अक्षय मस्के किसन लोणारी महेश गोडसे व पुरवठादार बिपिन तेजवानी यांच्या विरुद्ध सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे